ये सावकाश या, बोल पटापट. ए काटे मारुडी पटकन चल. त्रिशा जबळा सुडके मारू जा पटकन.
महाराष्ट्र महाराष्ट्र म्हटलं की आपली ओळख ही संतांची भूमी म्हणून केली जाते. याच महाराष्ट्रात शिवरायांच्या पराक्रमाच्या गाथाही ऐकायला मिळतात. भारत देशामध्ये आपला महाराष्ट्र म्हणजे संस्कृतीचा महाराष्ट्र. याच महाराष्ट्रामध्ये मैदानी आणि रांगडे खेळही खेळले जातात. गावखेड्यांकडे असेच काही मैदानी आणि रांगडे खेळ अजूनही खेळले जातात. त्यामध्ये विटीदांडू, खो खो, कबड्डी, थाळीफेक, गोळाफेक आणि महत्त्वाचं म्हणजे पोहणं. जीवन जगत असताना लहानांपासून थोरांपर्यंत सगळेजण हे खेळ खेळले आहेत. क्षेत्र कोणतेही असो, पण त्या ठिकाणी गुरु शिष्य हे नातं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि कोणत्याही शिष्यासाठी गुरु हा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो, तेही त्याच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यामध्ये. असं असताना सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर कोणत्याही गोष्टीचं प्रशिक्षण घ्यायचं ठरलं तर जास्त प्रमाणात किंमत मोजावी लागते. परंतु हीच गोष्ट जर तुम्हाला विनामूल्य मिळाली तर मला माहिती आहे कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणार नाही आणि खूप मोठ्या गोंधळातही टाकू शकतं, पण हे अगदी खरं आहे. तर याचसाठी आम्ही पोहोचलो संगमनेर तालुक्यातील पठार भागात असणारं एक छोटंसं गाव म्हणजे बोटा इथे. आणि या गावातच पोहण्यासाठी काही समाजसेवक यांनी एकत्र येऊन दवबिंदू जलतरण तलाव या ग्रुपची दोन हजार सतरा दोन हजार अठरा साली स्थापना केली. एवढं सगळं तर झालं, पण पोहणं शिकवणार तरी कोण हा प्रश्न सर्वांच्या समोर उपस्थित राहिला. तदनंतर गावातीलच धार्मिक कार्यासह सर्व समाजकार्यामध्ये विलक्षण आवड असणारे एक अवलिया म्हणजेच Navnath Sarode यांनी ही धुरा आपल्या खांद्यावर उचलली आणि विशेष म्हणजे तीही विनामूल्य. पण हे सगळं झालं तरी कसं, जाणून घेऊयात दवबिंदू जलतरण ग्रुपचे सदस्य बाळासाहेब मुसळे यांच्याकडून.
सुरुवातीला इथं पोहण्यासाठी आमचे दहा बारा मित्र होते. नंतर त्यांनी सगळ्यांना गोळा केलं, आम्ही पोहायला सुरुवात केली. आम्हाला वाटलं लहान लहान मुलंसुद्धा तयार झाली पाहिजे, मोठा ग्रुप तयार झाला पाहिजे, मुलीसुद्धा पोहण्यात सहभागी हो- झाल्या पाहिजेत. मुली कधी पोहायला येत नव्हत्या, पण ह्या माध्यमातून लहान मुलं, लहान मुली या सगळ्या भरपूर आत्तापर्यंत नवनाथ सरोदे यांच्या माध्यमातून तीनशे ते चारशे मुलं लहान हे आम्ही पोहण्यासाठी तयार केली.
सांगायला गेलं तर लहानांपासून थोरांपर्यंत या ठिकाणी पोहण्याचं प्रशिक्षण हे दिलं जातं. त्यात दवबिंदू जलतरण ग्रुप आणि नवनाथ सरोदे यांच्या माध्यमातून किमान पाचशेहून अधिक विविध वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी शिकले आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे दीडशेहून अधिक तरुणींनी पोहण्याचं प्रशिक्षणही पूर्ण केलंय.
आम्ही इथे रोज पोहण्यासाठी येतो रोज. स्टार्टिंगला मी आणि सृष्टी आणि सायली हे सर्व यायचो. नंतर आम्ही खूप मुलींना शिकवलं, म्हणजे नंतर आमचं पाहून बाकीच्या पण मुली यायला लागले. सर्व पॅरेंट्स त्यांना पण सर्व मुलींना पण घेऊन यायला लागले पोहायला. आम्ही पुढे अजून बाकीच्या पण मुलींना शिकवू असंच, आणि सर्व मुलींनी आलं पाहिजे पोहण्यासाठी. हां, आजपर्यंत आम्ही जवळपास दीडशे मुलींना शिकवलं. तर मी सुट्टी असल्यानंतर खास पोहण्यासाठी इथे येते आणि आम्ही जवळपास साडेपाच वाजता येतो इथे पोहायला. हां, आळेफाटा, संतवाडी इथले सर्व भरपूर मुली वगैरे येतात पोहायला.
या धावपळीच्या जीवनात कोणी ना कोणीतरी माणूस आजारपणानं हा ग्रासलेला आहे. काहीही छोटीशी गोष्ट घडली की आपण डॉक्टर आणि मेडिकलमध्ये जाऊन औषधे घेतो. पण आपण एक गोष्ट दुर्लक्षित करतोय, ती म्हणजे व्यायाम. आणि या व्यायामामध्ये आपण पोहणे म्हणजेच स्विमिंग विसरतोय. या पोहण्याचे फायदे काय आहेत जाणून घेऊयात डॉक्टर गोडसे यांच्याकडून.
या ठिकाणी चार वर्षापासून दवबिंदू ग्रुप स्थापन झाला. बाळासाहेब मुसळे असतील, गणेश काळे असतील, नवनाथ सरोदे असतील, यांनी यांच्यापासून प्रेरणा घेऊन बरोबर तिथं रॅम्प बनवला आहे डा उडी मारण्यासाठी. पोहण्याने काय होतं, पाण्यामध्ये माणसाला माणसाचं वजन जाणवत नाही, त्यामुळं आयसोटॉनिक हालचाल होते. हालचाल झाल्यामुळं पचन चांगलं होतं. मुलींना पी सी ओ डीसारखे जे प्रॉब्लेम होतात ते दूर होण्यास मदत होते. लाईफस्टाईल चेंज होते, जेवण चांगलं जातं, पचन चांगलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं, पाण्यात आपलं वजन जाणवल्यामुळं आपण कितीही पोहू शकतो आणि जास्त फास्ट पोहण्यापेक्षा थोडंसं स्लो स्लो पोहल्याने जास्त फायदा होतो, असं वैयक्तिक माझं मत आहे.
या ठिकाणी नवनाथ सरोदे, बाळासाहेब मुसळे, गणेश काळे, शिवाजी मुसळे, अण्णा काकडे हे सुद्धा यांच्या यांच्या ग्रुपची मुलं सुद्धा इथं आणतायत. मुली सुद्धा भरपूर येत आहेत. आणि असं पोहल्यामुळं उलट जिममध्ये जाण्यामुळं आपल्याला चारशे पाचशे रुपये महिन्याला खर्च लागतात. शिवाय त्याचा मेंटेनन्स, ज दुखापत होण्याची भीती. या ठिकाणी हे पाच लिटरचे कॅन घेऊन किंवा आपल्याकडे समजा लाईफ जॅ जॅकेट नसले तर याच्यावर सुद्धा ही मुलं पोहायला शिकवले जातात आणि याच्यामुळे खूप चांगले असे फायदे होतात.
या छोट्याशा धरणामध्ये प्रशिक्षणासाठी अगदी लहान वयोगटातील तीन वर्षापासून तर किमान पन्नास ते पंचावन्न वयवर्ष असणारे वयोवृद्ध देखील पोहण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. हे सर्व बघून असं तर म्हणावंच लागेल की age is just a number. आणि याच आठवड्यात चाळीस तरुण आणि लहान मुले या ठिकाणी शिकले आहेत.
मी दहा आठ दिवसापासून पोहायला शिकलो. मला सरोदे मामांनी पाच दिवसांमध्ये शिकवले. अजून मुलांनी इथे पोहायला यावे. मला खूप आनंद होतोय.
मी आज इथे पोहायला आलो. मी ड्रमसोबत चांगलं पोहायला शिकलो आहे. इथे बरेच जण मला आज पोहायला मदत केली आहे. मला इथे पोहायला लय आनंद वाटतो, म्हणून मी उद्यापासून रोज येणार.
मी या ठिकाणी ह्याच वर्षी पोहायला आलो आहे. माझ्या मित्रांनी मला कळवले की या ठिकाणी नवनाथ मामा सरोदे हे या ठिकाणी पोहायला शिकवतात. तर साधारण त्यांनी मला तीनच दिवसात ट्रेन केलं आहे.
मी इथं साधारण पहिलीत असताना मी इथे पोहायला शिकलो. माझे मित्र पण, मी मित्रांना पण बोलवलं, मित्र पण शिकले. पोहायला खूप मजा येते. आणि हे धरण जेव्हा जेव्हा भरलं तेव्हा मला खूप आनंद झाला झालता.
मला स्विमिंग करायला खूप आवडते. मला आनंद आहे. माझा दादा पण आज येणार होता, पण त्याची आज फुटबॉल मॅच म्हणून तो पुण्याला गेलाय. आम्ही आठ दिवसापासून इथं शिकलोय.
जय श्रीराम. अ, साधारणतः एक महिना झाला अ, दवबिंदू जलतरण अ, या ठिकाणी मी पोहण्यासाठी येतो. आधी थोडं थोडं पोहता येत होतं, पण फक्त ते नदीवरचं पोहणं आणि तलावावरचं पोहणं हे थोडंसं वेगळंच असतं. नदीत वाहत्या पाण्यामध्ये कोणी बुडत नाही, पण स्थिर पाण्यामध्ये अ, पोहायला शिकायला दम लागतो. पण इथं आल्यानंतर साधारणतः एक दो चार दोन चार दिवसामध्ये व्यवस्थित पोहायला वगैरे शिकलो.
बोटा गावात हे असणारं पोहण्याचं प्रशिक्षण बोटा गावातील नागरिक तर घेत आहेतच, पण सांगायला गेलं तर बोटा गावापासून असणारे आळेफाटा आणि घारगाव पंचक्रोशीतील नागरिक देखील दहा ते बारा किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी येत आहेत.
सकाळी सकाळी फ्रेश होण्यासाठी अगदी ते सर्व सहा वाजताच या ठिकाणी हजर असतात. ते एवढ्या लांबून प्रवास करून इतक्या सकाळी काय येत असतात तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आमचे मित्र उमेश शेठ आवटे यांनी या जलतरण तलावाबद्दल माहिती दिली आणि मला माझ्या मुलांना शिकवायचं होतं. नवनाथ शेठ सरोदे हे चांगले ट्रेनर आहेत, ते मुलांना चांगले शिकवतात. छोट्याच मुलांना नाही तर मोठ्या लोकांना त्यांनी शिकवलं आहे. कमीत कमी शेकडो लोक त्यांनी शिकवले त्या ठिकाणी. आणि माझ्या दोन्ही मुलांना शिकवायचं होतं म्हणून मी या तलावावर साधारण तीन आठवड्यापासून येतोय. माझी मुलगी आठ वर्षाची आहे, मुलगा बारा वर्षाचा आहे. दोघंही आज साधारण आठ दिवसातच ते दोघं शिकायला <clears throat> पोहायला शिकले. आज तीन आठवड्यामध्ये ते दोघं पण अतिशय चांगल्या पद्धतीने पोहत आहेत.
मला या ठिकाणी बोटेकरांचे एक विशेष आभार मानायचे आहे की या ठिकाणी हे गोंधळी तळे म्हणून आहे. या तळ्यामध्ये त्यांनी आम्हाला अनेक प्रकारचं सहकार्य या ठिकाणी करून आम्हाला पोहण्याची संधी मिळत आहे. त्यामुळे अनेक मुलांचं किंवा अनेक माणसांचं आरोग्य त्यामुळे सुधारत आहे. आणि मी तरुणांना एक उपदेश करतो की जास्तीत जास्त तरुणांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी पोहण्याचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो.
आपण आलेलो आहोत दवबिंदू जलतरण ग्रुपवर. या ठिकाणी आळेफाटा, बोटा, आंबीदुमाला परिसरातील सर्व जलतरणपटू गेल्या चार ते पाच वर्षांपासून पोहण्याचा आनंद लुटण्यासाठी येत आहेत. हा ग्रुप पाच वर्षापासून तयार झालेला आहे. सुरुवातीला एक अगदी पाच सहा पोहणारे या ठिकाणी येत होते, परंतु आज जर आपण पाहिलं तर इथं जवळपास शंभर एक जलतरणपटू, त्याच्यामध्ये मुलं, छोट्या मुली हे येत आहेत. आणि या तलावावर अनेक जण शिकलेले आहेत. आमचे नवनाथ भाऊ सरोदे आहेत, जे सर्वांना पोहण्याचं त्यांनी विनामूल्य शिकवलेलं आहे. याच्यात अनेक मुली, जवळपास चारशे ते पाचशे जण या ठिकाणी शिकलेले आहेत आणि पोहण्याचा आनंद लुटत आहेत. पोहण्यासाठी ज्या काही प्राथमिक सुविधा लागतात, हे कट्टा, इकडे पार्किंग, मुलींसाठी चेंजिंग रूम, ह्या हळूहळू आम्ही या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. आमचे बाळासाहेब मुसळे आहेत, जे सर्वांना घेऊन या ठिकाणी या ग्रुपला संगोपन करत आहेत, पुढे नेत आहेत. उमेश आवटे आहेत, अरुण शेठ हुलवळे आहेत, अनेक आळेफाटा परिसरातील, बोटा परिसरातील नामवंत व्यक्ती या ठिकाणी पोहण्यात येत आहेत. आणि जो शारीरिक व्यायाम रोज गरजेचा आहे तो आम्ही साधारणपणे जुलै ऑगस्ट पासून दीपावलीपर्यंत मनमुरादपणे आनंद लुटत आहेत.
इथे काही तरुणी देखील पोहण्यासाठी येत असतात. यातीलच एक तरुणी जी पुण्यात असताना स्विमिंग करत होती, पण गॅप पडल्यामुळे तिच्यात आवड राहिली नाही आणि गावाकडे आल्यावर तिने दादांसोबत येऊन स्विमिंगचा चांगलाच आनंद घेतला.
मी पुण्याला असताना क्लासेस केले होते, पण मध्ये गॅप पडल्यामुळे मला त्याच्यात अ, आवड नाही राहिली. बट आत्ता जेव्हा मी दादासोबत स्विमिंग करायला या- यायला लागली ना, त्यावेळेस दोन तीन दिवसात मी स्विमिंग शिकली बऱ्यापैकी चांगली आणि मला स्विमिंग करायला आता खूप आवडतंय. एक माझी अ, आवड, हॉबी म्हणून स्विमिंग हे लाईफस्टाईलमध्ये आले नवीन. माझ्या लाईफस्टाईलमध्ये क्रिकेट एक हॉबी, आता स्विमिंग एक हॉबी म्हणून अजून एक चान्सेस आहे काही नवीन शिकण्याचे. मी ज्या वेळेला पुण्याला क्लासेसमध्ये जात होते, दोन महिन्यात मी स्विमिंग स्विमिंग शिकले होते, पण त्यांची फी खूप महाग होती. इथं मी फ्रीमध्ये आणि तीन दिवसात स्विमिंग शिकले आणि स्विमिंग शिकले, एक ॲक्टिव्हिटी झाली माझी. मी सकाळचा एक तासाचा माझा योगा इथेच होऊन जातो. स्विमिंगमध्ये खूप सारी ॲक्टिव्हिटी, वर्कआउट होतं आणि इथे तसं शिकवायला खूप जण म्हणजे सर खूप आहे तिथे अ, शिकवण्यासाठी. काही सेफ्टीचं टेन्शन नाही आहे, सगळं प्रॉपर आहे. चेंजिंग रूम वगैरे पण आहेत आणि तसं घाबरण्याचं काही कारण नाही आहे. सगळे सोबत असतात, का- काळजीपूर्वक लक्ष वगैरे देत असतात. इतर मु मुलींना सांगणे की त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये स्विमिंग ॲक्टिव्हिटी, वर्कआउट हे के चालू केलं पाहिजे. त्याने आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये खूप फरक पडतो, स्पेशली मुलींना.
जसं आपण सांगितलं की कोणतीही गोष्ट शिकण्यासाठी अगदी पैशांची गरज असते, पण समाजामध्ये काही नागरिक असतात जे पैशांकडे न बघता माणुसकीकडे बघून समाजामध्ये समाजकार्य करत असतात. याचंच उत्तम उदाहरण आहेत नवनाथ सरोदे, जे विनामूल्य प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. त्यांना ही प्रेरणा मिळाली तरी कुठून, जाणून घेऊयात त्यांच्यासोबत केलेल्या या बातचीतीमधून.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा दवबिंदू जलतरण तलाव तयार झाला आणि या ठिकाणी भरपूर अशी लोक दर दिवस या ठिकाणी पोहायला येतात येत असतात. खऱ्या अर्थानं पोहण्याची सुरुवात अगदी लहानपणापासून, वयाचे मी सातव्या वर्षापासून या ठिकाणी पोहायला शिकलो. दोन हजार सात ते आठ सालासाली आम्ही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दिंडीला पायी पायी जात असतो. तर त्या दिंडीमध्ये जाताना एका तलावामध्ये दोन स्त्रिया बुडत होत्या, तर मी त्या ठिकाणी त्या दोन स्त्रिया वाचवल्या. तसेच त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील अंजनी तळ आहे, त्या तळ्यामध्ये एक मुलगा बुडत होता, तो मुलगा देखील मी त्या ठिकाणी वाचवला. आणि त्यानंतर कल्पना सुचली की आपण लोक बुडत आहेत पण आपण लोकांना पोहायला शिकवलं पाहिजे. आणि माझे मित्र गणेश काळे त्यांनी मला लहानपणी शिकवलेलं पोहायला. तर हळूहळू मग आम्ही या ठिकाणी आमचे मित्र असतील, सहकारी मित्र असतील, बाळूदादा असतील, मुसळे डॉक्टर असतील, जटर पाटील असतील, कुराडे कुराडे पाटील असतील, शेळके पाटील असतील, या सर्व मित्रांच्या मंडळींनी या अर्थाने दोन हजार सतरा अठरा सतरा अठरा साली या ठिकाणी दवबिंदू जलतरण तलावाची हे प्रताप गुंजाळे यांच्या मार्फत या ठिकाणी या दवबिंदू जलतरण तलावाची निर्मिती झाली. आणि हळूहळू या रोपट्याचं वटवृक्ष तयार झालं. या ठिकाणी आमच्या मुली यायला लागल्या. सुरुवातीला तीन चार मुली येत होत्या, परंतु हळूहळू कालांतराने त्या एक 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 एकमेकीच्या माध्यमातून अनेक मुली या ठिकाणी पोहायला शिकल्या. आजपर्यंत तब्बल दोन हजार सतरा अठरा सालापासून आजपर्यंत दीडशे ते दोनशे मुली आणि तसेच तीनशे साडेतीनशे मुले या ठिकाणी पोहायला शिकली.
पोहण्याचा आनंद घेण्यासाठी जम्पिंग पॉइंट देखील या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. काही पायऱ्या देखील तयार केलेल्या आहेत आणि विशेष सांगायला गेलं तर हे करण्यासाठी अगदी काही नागरिकांनी यासाठी देणगी स्वरूपात मदतही केलेली आहे. पोहण्याचा आनंद लुटून झाल्यावर दर रविवारी कोणी ना कोणीतरी स्वखर्चानं शंभर ते दीडशे माणसांचे नाश्त्याचे नियोजन या ठिकाणी करत असतं. त्यात मिसळ असो किंवा मग पोहे असोत, नाश्त्याचा आनंद सगळेजण लुटत असतात. त्यात येणाऱ्या मुलींसाठी आता चेंजिंग रूम देखील तयार करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
सन दोन हजार सतरा अठरापासून या पाझर तलावामध्ये बोटा गावातील एक पाच सहा जे काही निसर्गप्रेमी आहेत आपल्याला पोहण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी ते येत आहेत. तर सुरुवातीला या ठिकाणी संपतजी काळे असतील, बाळासाहेबजी मुसळे, त्याचबरोबर प्रतापजी गुंजाळ असतील, डॉक्टर मुसळे असतील, त्याचबरोबर विजयजी जाटर असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी या ठिकाणी सुरुवातीपासून या ठिकाणी पोहणार पोहण्यासाठी आपल्याला जे काही स्किल हवं असतं ते स्किल शिकवण्यासाठी आमचे मित्र आदरणीय नवनाथजी सरोदे यांनी गेल्या सतरा अठरा सालापासून या उपक्रमाला सुरुवात झाली. आणि त्याचबरोबर आळेफाटा या ठिकाणावरून व्यावसायिक बंधू असतील, काही शिक्षक कर्मचारी असतील, इतर जे काही आमचे मित्रमंडळी आहेत यांनी या ठिकाणी याला सुरुवात केली आणि सर्वांच्या संकल्पनेमधून दोन हजार सतरा अठरा साली दवबिंदू हा सर्व जनतेसाठी आपल्याला पोहण्यासाठी एक सुंदर असा ज दव दवबिंदू जलतरण उपलब्ध करून दिला. आपल्या जलतरणाचा उपयोग पोहण्यासाठी होऊन भविष्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी आपण अडीअडचणीला कुणाला या ठिकाणी जर आपल्याला वाचवण्याचा प्रसंग आला, निश्चितच त्या प्रसंगामध्ये आपला छोटा भाऊ असेल, बहीण असेल, निश्चितच वाचले जातील, यात कोणती शंका नाही.
मोठा प्लॅनिंग करायचं ठरवलं की जेणेकरून उड्या मार जंप मारता येईल, त्यासाठी आम्ही जम्पिंग पॉईंट बनवला, पायऱ्यांचं नियोजन केलं आणि म खूप साऱ्या लो मुलांना आम्ही इथं शिकवलं शिकवलं पण. आणि आता भविष्यामध्ये आमचा असा प्लॅनिंग पण आहे की इथं आम्ही थोडंसं चेंजिंग रूम वगैरे मुलींसाठी, लहान मुली मोठ्या मुली काय येतात त्यांच्यासाठी चेंजिंग रूमचं वगैरे प्लॅनिंग करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जे आर्थिक सहाय्य लागतं ते पण आम्ही आमच्यामधून ज्याच्या ज्याच्या त्याच्या स्वइच्छेने, कोणा कोणावर पण जबरदस्ती नसते किंवा कोणाकडं आम्ही कंपल्शन नसतं, पण स्वइच्छेने भरपूर सारे जे दाते देतात. जे आळेफाटा आळेफाटावाले जे व्यापारी असोसिएशनचे लोक आहेत, बोट्यातले पण जे आमचे मित्र आहेत किंवा वरिष्ठ लोक आहेत, हे स सर्वांच्या सहकार्यातून हे खूप सारं असं नियोजन चालू आहे. अजून पण भविष्यामध्ये प्लॅनिंग आम्ही हे करणार, चेंजिंग रूम वगैरे किंवा जे काही अजून सुविधा करता येतील त्या करणार आहोत. काही जॅकेट समजा काही नेते यांच्या माध्यमातून जे जॅकेट मिळणार आहेत ते आम्ही अवेलेबल करतो आहे आता पोहण्या स्विमिंगसाठी. आणि दर रविवारी असं इथं बऱ्याचदा दर रविवारी आम्ही नाश्त्याचं प्लॅनिंग करत असतो. स्वइच्छेने कुणीतरी देत असतं म्हणजे आमच्यापैकीच असं. तर साधारण रविवारी शंभर ते दीडशे मुलांचं म्हणजे इथं नियोजन असतं जेवणाचं.
आमच्या आळेफाट्याचा व्यापारी वर्ग, मित्र परिवार यांचंसुद्धा चांगलं योगदान आहे पहिल्यापासून. उमेश आवटी, किरण शेड्डेरे, प्रमोद पाडेकर, अरुण होळवळे, गुळवे सर, आपले सरपंच प्रीतम शेठ काळे या सगळ्यांचंसुद्धा सगळ्या गोष्टीत योगदान आहे. उद्या मेंटेनन्स करायचा काहीतरी मग आर्थिक मदतसुद्धा करतात. सगळं हे किती जरी लोक आले तरी इथं जागा भरपूर आहे, मोठं धरण आहे, त्यामुळं काय अडचण वगैरे काही होत नाही. उलट जेवढे येतील तेवढे अजून प्रोत्साहन वाटतं, मजा येते जरा.
या ठिकाणी नवनाथ सरोदे असतील, दवबिंदू जलतरण तलाव ग्रुपचे सदस्य असतील, यांना प्रेरणा तर मिळालीच, पण ती त्यांनी अंमलात कशी आणली जाणून घेऊयात.
खऱ्या अर्थानं पोहायला आलं पाहिजे, प्रत्येकाला पोहता आलं पाहिजे, पोहायला शिकलं पाहिजे आणि पोहण्याने सर्व शरीराचा पूर्ण व्यायाम होतो. इतर व्यायाम करण्यापेक्षा पोहण्याचा एक तास जरी व्यायाम केला तरी पूर्णपणे चांगल्या प्रकारे व्यायाम होतो. आणि आजपर्यंत मला सांगण्यात आनंद वाटतो की दोन हजार अठरा साला सतरा अठरा सालापासून या ठिकाणी शंभर मुले दर दिवस पोहायला येत असतात, परंतु आजपर्यंत कुणालाही दुखापत झालेली नाही आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आमचा जो द जलतरण तलाव ग्रुप आहे तो दर आठवड्याला या ठिकाणी नाश्ता ठेवतो, मिसळपाव ठेवतात, वडापाव ठेवतात आणि लोक या ठिकाणी पोहण्यासाठी खूप आनंद घेतात. आणि मी आजकालच्या नवीन तरुण पिढीला सांगू इच्छितो की आपले ही जुनी कला आहे, पोहण्याची कला असेल, इतर झाडावर चढण्याची कला असेल, ह्या कला मोबाईलच्या युगामध्ये लोक विसरत चाललेले आहेत. मी ते सर्व तरुणांना आवाहन करतो की आपण मोबाईलपासून थोडंसं दूर राहून निदान एक तास तरी या ठिकाणी पोहायला यावा आणि पोहता आलं पाहिजे. आणि ज्या ज्या कोणाला नवीन जे विद्यार्थी असतील, कोणाला ज्यांना पोह पोहायला येत येत नसेल त्या सर्वांनी आपण या ठिकाणी येऊ शकता, पोहू शकता. आणि आम्ही आमचा ह्या जलतरण तलावचे सर्व सदस्य आपल्याला पाच दिवसामध्ये गॅरंटी देऊन या ठिकाणी पोहायला शिकू शिकवतो आम्ही.
सर्वांच्या मेहनतीनं हे सर्व होत असताना सांगायला अभिमान वाटतो की पाचशेहून अधिक जण या ठिकाणी शिकले असले तरीही एकालाही शिकताना कोणत्याही प्रकारची दुखापत किंवा इजा या ठिकाणी झालेली नाहीये. माणसामध्ये जिद्द असली की माणूस कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो. प्रत्येक माणसानं पोहणं शिकणे गरजेचे आहे.
ज्याला कुणाला स्विमिंग शिकायची असेल त्यांनी नवनाथ सरोदे असतील किंवा दवबिंदू जलतरण तलाव ग्रुपचे सदस्य असतील यांना नक्कीच संपर्क करा. अशाच नवनवीन स्टोरी पाहण्यासाठी आजच आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.